नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज नववा दिवस आहे आणि आजचा रंग गुलाबी. तर एक ताई कमेंट केल्या होत्या की महालक्ष्मीच्या कॅलेंडरमध्ये ना छपाईला थोडीशी म्हणजे चूक झाली असेल, कारण की आजच उद्याच खंडेनवमी आणि आजचा उपवास खरा, ज्यांचा बसता उठतो उपवास असतो की नाही त्यांचा आज आज धरले तरी चालते. आम्ही पण त्याच मिस्टेकमध्ये होतो, पण मला माहिती होतं की बुधवारीच उपवास सोडायचा आहे, कारण की माझी आत्या आता तुळजापूरमध्ये राहते आणि मेन पुजारी सुद्धा आमच्या घरचेच आहे सगळे अंबाबाईचे, आणि तिथून आम्हाला सगळं कळतात. जसं की माझी आई ना घटस्थापना झाल्यापासून मला सांगते, कारण की सगळ्यांना कन्फ्यूज, कारण की ह्या वर्षी दहा उपवास आणि अकराव्या दिवशी आपलं दसरा असा आला होता ना, त्यामुळे बऱ्याच बायका कन्फ्यूज होत्या. तर आम्ही पण ना आमच्या माळावरती अंबाबाई आहे तिथेच चाललोय दर्शनासाठी, आणि सकाळचे सगळे कामं आवरून परला शाळेला पाठवून डबा वगैरे सगळं करून मगच ब्लॉगला सुरुवात करते. नुसती गडबड गडबड असते ना आजच्या दिवशी. आणि आज कडकण्या सुद्धा आमच्याकडे ना बनवायच्या असतात आजच्या दिवशी. कोण पाचव्या माळे पाचव्या दिवशी बनवतात पाचव्या माळ्याला, कोण सातव्या दिवशी. तर माझ्या माळ्याला सातव्या दिवशी किंवा पाचव्या दिवशी या दोन्हीपैकी या दिवसालाच बनवतात. पण इथं कसं आहे सासरी माझ्या की आजच्या दिवशी उपवासा दिवशीच कडकणी, आणि आजच्या दिवशी ना आज कुठल्या फुलाचं वगैरे काय हार नाही, माळ नाही, काय नाही देवीला. आज कडकणीचा हार असतो, संध्याकाळी कडकणी ठेवतो, सगळे जे काय दागिने असेल ते सगळं. तर परी सांगून गेली की आम्ही पण काही बनवू नको, कारण की हात कोणाचं छापायचं, पान कोण काढायचं, वेणी कोण काढायचं असं आधीच ठरलेलं आहे. तर त्यांना नारळ बाहेर सोलायला लावले आणि काय काय घेतले आणि काय काय आणायला लावलं हे पण तुम्हाला दाखवते. पान मला आज किती दोन तर पान लागणार आहेत, पण तरी पण ह्यांना पाच रुपयाची पानं आणायला लावले, कारण उद्या मला परडी भरायला वगैरे पानं लागणार आहेत आणि बरेच असे मोठे पानं आहेत हे. आणि पान अशी अख्खी सुपारी घेतले, घ्या की.
मम्मीचं केलं विचार का मम्मीला.
आणि गुलाबाची पा आज गुलाबाची फुलं घेतले मी देवीसाठी, कारण की जास्वंदीची फुलं परी मला आणूनच दिली नाही. हळद कुंकू घेतलंय आणि ह्याच्यात तेल घेतलंय असते, आणि अशी खिचडी घेतली. आज नैवेद्याला खिचडी असते आणि सर्रास सगळ्या बायका आज खिचडी घेतात. आणि हे सगळं आता ना एका पिशवीत मी घेणार आहे. आणि खिचडी पण आम्ही सगळ्या एकामेकाला आम्ही एक एक घास करून वाटत असतो. तर इतकं साहित्य. आणि हे पान मी आता काढून ठेवते फ्रीजमध्ये. आणि आजचं घट म्हणलं तर हे बघा असं आहे.
मम्मी इकडे बाबा गेले का इकडे गेले?
मी पण अशी पिंक साडी घातले आणि अक्काने शिवलेल्या पिशवीत ह्या बॅगेतच म्हटलं तर तेजूच्या ड्रेसपासून बनवलेली ही पिशवी आहे.
पाणी गेलं असेल हो तिथं.
तर ह्याच पिशवीमध्ये सगळं साहित्य घेतले अंबाबाईचं आणि मोठी गाडीच काढले.
मस्त इकडं झालं.
अशा ताईला पण बोलवलं. परत माझी अजून एक दुसरी एक जाव आहे, आई आहे, मी आहे, म्हटलं पटकन जाऊन येऊ. आणि आबळ पण यायला लागले मळ्यात, आपली बाजरी पण वाळत घातल्या पटकन, ह्यांना पण तिकडं जायचंय.
तो उन्हात घालू म्हणते.
तर चला, तर त्यांना आणखीन फोन करून घेते.
हा.
चला, किती उशीर काय
काय असं घासतंय होय.
तर अंबाबाईच्या मंदिराच्या परिसरात गेल्यानंतर इतकं प्रसन्न वाटायला लागलं. दरवर्षी इतकं ऊन असते का, यावर्षी थोडंसं आभाळाचं वातावरण आणि सगळ्या वयस्करपासून ते छोट्या बच्च्यापर्यंतचे सगळे ना दर्शनाला येतात. जसं की बघा आज इतकी गर्दी होती ना, जे मेन अंबाबाईची मूर्ती आहे तिथं तर सजावटच आहेच आहे, पण ज्यांची ओटी वगैरे भरायची आहे त्यांनी तिथं जायचं. आणि दुसरी एक मूर्ती ठेवली होती तिथेच काकाने बघा आपलं जे काय आपलं नैवेद्य, पान सुपारी काय ठेवायचं आहे तिथं सगळं होतं. आणि जे काय नेलं होतं सगळं, एवढं जरी गर्दी बऱ्यापैकी होती, जास्त पण नाही कमी पण नाही, पण आम्ही जेव्हा आलो आमच्या पाठीमागून इतकी गर्दी होती ना, खूप अशी गर्दी. पान सुपारीचा विडा, तेल वगैरे जे काय नेलं होतं, मनासारखी जर पूजा झाली की मग बरं वाटतं. म्हणजे आपण इतक्या श्रद्धेनं आपुलकीनं जायचं आणि तिथे गेल्यानंतर पुजारी काकांना जर हेंडसाट जर काहीतरी काय केलं की बरं वाटत नाही. तर अगदी छान अशी पूजा झाली. आणि ज्यांचं नवस असतात, जसं की बघा अंबाबाईचं म्हटलं की नायटा, खरू, चट्टे, मुरम जे काय असे छोटे छोटे रोग आहेत ना त्वचेचे, तर हे अंबाबाईपासून काही कमी होतात बरं का. तर आम्हाला तरी थोडंफार माहिती आहे मला तरी, कारण की बघा नायटा चट्टा आलं की तुळजापूरला जायचो आम्ही, एवढं मला माहिती आहे. तर बच्चे कंपनी इतके आलेत ना शाळेचे, खूप पोरं आलेले दर्शनासाठी. तर आणखी शाळा भरायची होती ना, त्यामुळं मुलं सगळे आले होती आणि जवळ शाळा कॉलेज आहे त्यामुळं. आणि अशा ताईचं जर बोललं, त्यांना पण त्यांच्या हाताला काहीतरी झालेलं होतं, तर त्यामुळं त्यांचं काही नवस होतं ब वाटतं. मग त्याही ना तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये दाखवल्या आहेत साड्या. तर देवीला, दोन्ही देवींना साड्या वगैरे आणलेल्या होत्या. तर अशा पद्धतीनं बघा आजच्या दिवशी वटी भरतात, कोण दसऱ्या दिवशी वटी भरते, जर ज्याची इच्छा असेल तेही असंच सुद्धा वटी भरतात आई अंबाबाईला. आई अंबाबाईच्या मंदिराला ना भरपूर असं छान रंग रंगोटी वगैरे केलेली आहे. आणि परिसर जर बघितलं, तुम्हाला पाठीमागे दिसत असेल एक डाळिंबाची बाग आहे. ह्यावर्षी आमच्या इकडे इकडं जे किती पाऊस पडलाय ते तुम्ही बघू शकता. जसजसं मी आम्ही बघत होतो ना इकडे तिकडं प्रत्येकाच्या रानामध्ये चांगलं गुडघा गुडघा भरणा पाणी साचलेलं, इतकं पाऊस पडलेला आहे. तर आई अंबाबाईला असं म्हणायची वेळ आलेली आहे की पाऊस आता थांबव, नाहीतर आपण वेळी पाऊस पडू दे पाऊस पडू दे असं बोलत असतो. आणि ह्या ज्या सगळ्या आराधना आहेत त्या का सगळ्या आपल्या ओळखीच्या आहेत आणि आपल्या मळ्यामध्ये कामाला वगैरे येतात ना, तर बघून एकदम हरकतात. खूप दिवस झालेलं असते ना त्यांना बघून. ते म्हातार माणसं तुम्हाला सांगायला नको, खूप प्रेम आणि माया देतात. तर प्रत्येका आज का परडी नसते, पण हे सगळ्या आराधने परडीवाले आहेत. तर त्यांच्या त्या म्हणजे आज ताटं ठेवतात, तर त्या ताटामध्ये जे कोणी घरातून फराळीचा प्रसाद करून आणले, जसं की मोठा काशी भोपळा असो, कोण केळी आणते, कोण साबुदाणा आणते, कोण भाकरी आणते, कोण वरीचं उपीट आणते. आणि हे होम आहे, तर ह्याच ह्याच होमामध्ये ना बकरी बलिदान केलं जातं मानाचं. तर तेथे सुद्धा पाया पडून घेतले आणि जे मेन आपलं ना बाहेर आहे तिथं पण पाया पडून घेतलं आणि लागलंच ह्यांना बोललं नारळ वगैरे सगळं फोडून घ्या. म्हणजे आभाळ पण इतकं आलं होतं ना, आपली बाजरी उन्हामध्ये घातली होती ते एक टेन्शन. आणि इथे सुद्धा खूप असे आपले ना भावकीतले सबस्क्रायबर, जास्ती कोणी आत्या मला माहीत नव्हते, पण मी घरी आल्यानंतर ह्यांना जेव्हा व्हिडिओची क्लिप दाखवले, ह्या आत्या कोण, त्या आत्या कोण, तेव्हा कळालं की अगदी आपल्या जवळच्या होत्या. दुपारच्या ना बरोबर दोन वाजलेले आहेत आणि अंबाबाईवरनं आल्या आल्या बघा आधी गुळ आहे ना असं बारीक किसून नाही घेतला, गुळ अगदी मऊच आहे, फोडून घेतला, फराळ केला आणि अर्धा तास थोडंसं रेस्ट केले, कारण सईपरी यायच्या अगोदरच मला मळायचं होतं, परत रडतील दोघं आणि दोघीही मदत करतात, त्यामुळं म्हटलं ते दोघे आल्यानंतरच करावं. तोपर्यंत काय केलं, तीन पोळपाटं बाहेर धुवून ठेवलेले, ती लाटणी वगैरे असं धुतली आणि कडकण्या करायच्या इथं. तर त्यासाठी ना आधी गुळ मी आधी काय करणार आहे, बारीक गॅसवरती पाण्यामध्ये थोडंसं म्हणजे बारीक गॅसवर जोपर्यंत गूळ वितळत नाही ना गूळ तोपर्यंत आपलंच एकसारखे चमचा हलवायचं आणि गार पाण्यात जरी केलं तरी चालतंय, पण मी थोडंसं नॉर्मल गॅस बारीक करून ना गूळ वितळून घेणार आहे कडकण्याची. तर तुमची पण सगळ्यांची तयारी चालू असेल तर चला, तर आधी ती प्रोसेस करते. आणि अंदाज गूळ घेतलं मी, म्हणजे एक आपल्याला एक कल्पना केलेली असते की किती पीठ घ्यायचंय, त्यानुसार अंदाजा गूळ घेतलंय. तर त्यानुसार मी आता पहिलं गुळाचं पाणी करून घेते, मग नंतर पुढची प्रोसेस करणार आहे कडकण्यासाठी. तर चला, तर हे करून घेते. तर आमच्या इथं आज ना भरपूर अशी ना रस्त्याला इतकी गर्दी झाली ना पुढं तिकडे अंबाबाईच्या रस्त्याला एक ना एक सगळे लोक चालत जात असतात, जसं जसं प्रत्येकाला वेळ मिळेल तस तसं सगळे दर्शनाला जात असतात. तर एक अंदाज असतो. तर आमच्या इकडे तरी माहेरी ना कडकणी आता उद्या जेव्हा दसऱ्याला सगळे जेव्हा येतात ना तर कडकणी पान सुपारी लहानांना मोठ्यांना सगळ्यांनाच खायला आमच्या इथे येते. ते लहानपणी आम्ही काय करायचो, एक पाटी किंवा डब्बा घेऊनच आम्ही सगळ्या कट्ट्यावर बसायचो, चांगली चटई बिटई टाकून दसऱ्याच्या शुभेच्छा देण्यासाठी आणि आपलं हे सोनं घेऊन. तर तेव्हा तर गुळ अंदाज घेणार आहे मी. तर आपल्याला एक अंदाज कळतोच की एक चार वाटे गव्हाचं पीठ या मापाने मी एवढं गुळ घेतलेलं आहे, म्हणजे आपलं तीन वाटी तीन साडेतीन वाटी आपलं गुळ होईल. आणि पाणी भिजण्या इतकंच ना गुळ भिजण्या इतकंच मी पाणी घालणार आहे, पाणी जास्त लागत नाही. तर एवढं गुळ तर आधी ना सगळं हे पाण्यामध्ये फोडून घेणार आहे, मगच थोडंसं गॅसवरती मग मी ठेवणार. म्हणजे काय होते, पीठ वगैरे आपलं घेऊन होस तर आपलं हे गुळाचं पाणी पण अगदी गार होऊन जाते.
तर थोडं आहे ना गूळ वितळोस तरच मी बारीक गॅसवरती ठेवणार आहे. तर हाताने थोडंसं मी गूळ कुस्करून घेतलंय. आणि इथं ना चार वाटी गव्हाचं पीठ घेतलंय आणि एक वाटी बेसन पीठ घेतलंय. ह्याच्यामध्ये हळद टाकले, भरपूर असे विलायचीचे पूड टाकले आणि थोडंसं गोड जरी असलं तर थोडंसं मीठ. तर ह्याच्यामध्ये ना थोडंसं ना गरम तेल टाकते किमान आपल्याला नाश्ता खायचा एक चार चमचा, जसं आपण करंज्याला मोहन करतो ना सेम त्याच पद्धतीने. जास्त पण ह्याला कडवून तेल घालायचं नाही, नाहीतर काय होतं माहितीये का, नाहीतर आपली कडकणी जी आहे का खूप माशी खूप म्हणजे असं तेलकट होऊन जाईल. आणि थोडंसं हे गार झालं का एक चांगलं एक पाच दहा मिनिटांना त्या पिठाला असं चोळून घेणार आहे. जसं करंज्याला ना चांगले फोड येतात ना त्याप्रमाणे मग ह्याला पण चांगले फोड येतात, त्यामुळे मी असेच करते. काय केली बाजरी झाकून आली काय
पाऊस आला एकदम सडाका आला.
आहे ना, दोन तीन तास सडक आला हो, आता पण लय आभाळ आलाय. आणि आपली काल बाजरी काढलेलं ना ती बाजरी दोन दिवस हडकत ठेवावी लागते कणस, मगच त्याचे ना मळणी करायला येते.
झाकून.
कालच्या ब्लॉग मध्ये ते ऍड करायचं राहिलंच ते क्लिप तुम्हाला मी दाखवते. तर आपली कणस एवढ्या पावसात पण पक्षी खाऊन पण बऱ्यापैकी चांगलं येतं. तर उघडझाक उघडझाक जरा करावं लागतंय. सडा का मोठा आला मळ्यात,
आला साहेब मोठा काय त्याला, मोठा बारीक.
आबाळ बघा कसलं कच्च भरलंय बाहेर, लय आबाळ जोरात भरलंय.
हम्म.
वाळली नाही बऱ्यापैकी कणस.
वाढली ती झाकून ठेवली आता काय, उद्या सकाळी जरा द्यायचं ना.
जाऊ दे, तीन वाजले की इथं आता, दोन सव्वा दोन वाजलेच की, ऊन पण जाते.
दुपारनंतर उद्या बघू करून घेऊ.
चालतंय का उद्या
घ्यायचं करून, बाजरी वाळवायची परत.
आहे ना? हम्म चालतंय. या वर्षी पावसानं ना इतका खेळ खंडोबा केलाय पूर्ण शेतकऱ्यांचं, काहीच कळेना. उघडलं उघडलं म्हणून शेतकरी कामाला लागले का काही जमू देत नाही. तर हे पीठ चांगलं ना एक पाच सहा मिनिटं मी असंच ना चोळून घेणार आहे. मग हे आपलं ना थोडंसं हे गार पूर्ण गार झाल्यानंतरच ह्या गुळवणीला ह्याच्यामध्ये मिक्स करून मग आपला गोळा करणार आहे. तर चला अशाच पद्धतीने मी सगळं पीठ मळून घेणार आहे. पीठ आहे ना हे बघा असं एकदम घट्ट असं मळून ठेवलंय आणि तेलाचं पॉकेट आहे का ह्याला असं झाकून ठेवलंय जेणेकरून मऊ राहील. आणि एवढं करेपर्यंत सईपरी आले सुद्धा. आणि लागलंच ना धपाट्याचं पण मी आजच धपाट्या तळून घेणार आहे. भरपूर असं ओवा जिरं परत हे घेतलंय, आलं घेतलंय आणि त्याच्यामध्ये लसूण एवढं मिक्स करणार आहे, भरपूर असं लसूण. एक वाटी हे घेणार बेसन आणि दोन वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी ज्वारीचं पीठ, मीठ, हळद आणि हे आपलं वाटण घालून ना ते पण मळून घेते. म्हणजे उद्या जेव्हा परडी भरतो ना आम्ही पुरणपोळीच्या बरोबर ते धपाटं पण असते, मग म्हटलं आता आजच त्या पुऱ्या पण करून घेते कडकण्याबरोबर ते, आणि असंही चालतं. आणि त्या नैवेद्याचं मी सगळं बाजूला ठेवणार आहे. चला हे बारीक करून ते मळून घेणार आहे. सोपं आहे अगदी, बेसन पीठ, गव्हाचं पीठ आणि ज्वारीचं पीठ मिक्स करून आपलं हळद टाकून आपले बारीक करून घ्यायचे. सईपरी पण आले लगेच वेणी थांब, दागिने करायला गेलं की सगळे एकत्र दागिने करायचे.
करते.
आ वेणी, फणी, हळदी कुंकवाचं.
असू दे, मी आधी इकडं करते मी असं
हा आणि आज पण परीला ना आपलं हे काय ग बाई, कन्यापूजन आहे अष्टमीचं.
कन्यापूजन.
नऊ किती वाजता? सहा वाजता बोलवले काकीन बाळा तुला, सहा वाजता.
पाच तेजरी म्हणली पाच
आणि बघू दे कानातला. तर परीच्या बाईनं ना <laughs> शाळेत कन्यापूजन असंच केलंय. तर किती छान कानातलं गाडीत गाडीतच दिलंय.
गाडीतच आम्हाला दिले.
मेन मेन आपल्या दररोजच्या मुलींना लगेच आपलं मला म्हणते आई आज दिलंय बाईनं, तर आज आज घालू दे म्हटले.
आई ही करू ठीक.
तर छान दिसायला लागले. आणि ओरिजिनल कानातलं काढलं नाही, तसंच म्हटलं एक दिवस घाल फक्त म्हटलं,
नाही बाई म्हणलं तसंच घाला, काय नाही.
तसंच घाला म्हणले. हा आईचं ऐकत नाही तेवढं बाईचं ऐकताय बघ तुम्ही. होय परी? हा सगळं बाईचं ऐकताय तुम्ही. केवढं घेतले बघ गोळा आणखी आता गोळा गोळा करून देऊ का? तर सई फ्रेश व्हायला गेले, ती पण आली, ती पण मदत करते एकदम.
अगं ही करायला लागली वेणी. वेणी
ए येडी, थोडं इकडे तुला सांगते.
कसं करायचं?
हे अशी ह्याची ना आता ह्याची गोल असं मोठी मोठी सुरळी करायची अशी तीन.
आणि आणि मी करते, आणि मी करते, आणि
हो एवढं एवढ्या पिठानं वेणी म्हटल्यावर मग कसं? हा तीन पदर वेणी.
तीन पदरीची
हा सुपात ठेवूया दागिने केलेले पहिलं, मग दागिनेच तळून घेते पहिलं मग मी. तर पोरी दागिने करायला लागले लगेच. कर कर की फास्ट होतंय.
ही पण गळ्यात गळ्यातलं पण करायचं.
गळ्यातलं करायचं, पैंजण करायचं, कंगवा करायचा, हळदी कुंकू ठेवायचं करायचं.
हे पंचपाळ.
तर जितकी पातळ लाट लाटता येईल ना तितकी पातळ लाटायचं चालत. हा पंचपाळच की तेच की. परत टिकली करायची, जोडवे करायची, खाऊचं पान करायचं.
हा खाऊचं पान पण काय करूया आपण, आपल्याकडे खाऊचं पान आहे की त्याचाच आपण करूया.
मग का बरं आपलं तुम्ही आता एवढा आर्टिस्ट आहे की हा जमत असेल की करून देऊ का तुला वेणी?
हाय की पण
अजून कर की मग किती पटपट होते बघ. एकाच बाजूनं करायचं, अहो आपोआप मोठा होतो.
अहो इथून तुटतंय वाटतं.
मी तुला करून देतो.
इधर करून दे.
चला तर दागिने झाले की दाखवते आता. हे एक
एक सेम एवढीच
बरोबर आहे, घाल. हा घाल शेवटपर्यंत. हा
संपलं ह्याचं.
घाल शेवटपर्यंत.
घातलं.
हा सोपान जा, सगळे दागिने सोपात ठेवूया.
थांबा.
बनवायचे चालेत. तर सिंदूर भरायचं झालं, कंगवा, जोडवी आणि सैल एक पान, परला एक पान. तर भांडणं नको. तर खाऊचं पान, त्याच्या शिरा पण काढायच्या त्या.
दोघींना दिले आता करायचे इथं. इतक्या कडकण्या आपल्या तळल्या मी, दिसायला थोडे दिसतात पण तळायला किती उशीर लागला. तर आणखीन बरेच कडकणे येतं. तर तेल गळाला मी इथं ठेवते झाऱ्यावरती थोडा वेळ, मग परत आपलं ह्याच्यात ठेवते. हे दोन्ही बच्चे कंपनी कामाला लागले जोरात, त्यामुळं माझं व्हायला लागलंय. आणि ह्यांना काम दिलंय सगळं, जे काय देवीचे अलंकार आहेत त्यांचं हार करायला दिले. तर मी पण आता लागलंच ना लाटायला बसते, म्हणजे ह्यांना मदत होते. निम्मं सुद्धा पीठ हललं नाही अजून, असं कोणाचं म्हणणं आहे? सई बाबरचं म्हणणं आहे. हा अलंकाराचं असं हे बघा, असं वाहून दिलंय पाच कडकणे आणि बाकीचे जे काय पान सुपारी परत आपलं जे काय अलंकार आहेत वेणीपासून ते सगळं असं माळ केलंय. म्हटलं आता सकाळपासून देवीला हार नाही आठवी माळ, तर ती आठवी माळ ना वाहून घेते. तर मला मागे ना मी असं क्लिपाच केले. तर हे बघा फणी बिणी सगळं पोरींनी हात इतकं छान केलं ना, हे बघा हात सईने एक हात केले, परीने एक हात केले. तर भांडणच नको म्हटलं दोघींना, टिकलीपासून सगळं बनवलंय. चला लाटायला घेते.
ते नारळाच्या मागे करी.
पोरी कटाळ असते त्या, करू दे. देवाला नैवेद्य दाखवले त्यामुळे ना सईला परला दिलं तर खायला. हे कसं झालंय, कुडूम कुडूम झालंय ना. आणि आता चला म्हटलं आता तळायला घ्यायचंय सगळं. तर पोरींमुळं पार पडलं कडकण्याचं बाय, पटा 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 आपलं मोठ्या मोठ्या लाटल्या लेकरांनी माझ्या. होय लेकरांनो, कडकणी खुसखुशीत झाले. हम्म चलो हे सगळं तळून घेते. तर लागलीच ना सगळी भांडी घासून घेतली आणि आपल्या कडकण्या हे बघा पूर्ण आपला एक डब्बाच भरला. हे बघा म्हटलं आता थोड्या वेळाने झाकण झाकावं, इतकं लवकर झाकण नको झाकाय. आणि परीनं कट्टा झाडला, सईनं इथलं झाडलं, किचन झाडलं, मी बाकीचे रूम झाडले आणि पटापटा भांडी पण घासून घेतली. कारण एका ठिकाणी हळदी कुंकूचा कार्यक्रम आणि मी ना धपाट्याचं काय मळलेच नाही, वेळच मिळाला नाही. दोन तीन तास गेले ह्या कडकणीमध्येच, कसा वेळ गेला कळाला नाही. पोरी केल्या म्हणून बरं झालं. आणि चला आता हळदी कुंकूला पण मला जायचं आहे. आल्यानंतर जर मला करायचं जर वाटलं तर धपाटं करायचं, कारण मला धपाटे पण करायचे, माझं फरायचं पण करायचंय, प्लस दररोजचा स्वयंपाक पण करायचा. चला बायका बाहेर मला हाक मारा लागले तर तर आज शेवटचा हळदी कुंकू आहे आता ह्या दसऱ्यामधला. उद्या या लवकर. चला आम्ही चाललोय हळदी कुंकवाला.
तीन डबा, तीन पातेलं, तीन डबल कढई, परात.
कुंकवाला जाऊन आले, आले आले बघा एक वाटी बेसन पीठ, एक वाटी ज्वारीचं पीठ आणि गव्हाचे गव्हाचे पीठ आहे ते मात्र दीड वाटी घेतले. आणि ह्यात मीठ आणि हळद दोन्ही मिक्स केले. आणि मगाशी तुम्हाला बोलल्याप्रमाणे जिरं आहे, आलं आहे, परत ओवा, मिरची, लसूण तर लागलंच तेल म्हटलं आहे कढईमध्ये, तर ह्याच्या ना छोटे छोटे आपलं पुऱ्या, धपाट्याच्या पुऱ्या तळून घ्यावं म्हटलं. उद्याचं काम पण सोपं होतंय. आणि बऱ्याच जण आम्ही ना आजच्या दिवशी धपाटे करून घेतो, कडकणी आणि धपाटी असं, कारण की देवाला जे आमच्या नाथबाबाला वगैरे जे नैवेद्य जातो का, तर हे दोन्ही मिळून आज जातं, त्यामुळे या साऱ्या गोष्टी आम्ही आजच करतो. तर परी अजून तिथंच आहे. तर संध्याकाळची जर बघायला गेले आता सात वाजले. आजचा दिवस कसा उगवला आणि कसा संपला हे काय मला कळलंच नाही. आणि फराळाचं जर बोलले तर अजून विचार काय केलाच नाही. म्हटलं आज केळी दूध खावं का काय विचार चालू आहे माझा. तर सई मला मदत करते बोलले, ती लाटून कापून दिलं आपलं वाटीनं आणि मी तळून घेईन. आणि तिचं जे केसचे जे केलं होतं ना, ती कलर द्यायचं ते चालू आहे, अभ्यास झाला का तिचं काय तर असते चालू, तेवढे त्यांची कला पण अवगत होते. तर ते पण तुम्हाला अर्धवट राहिले पेंटिंग दाखवून इतकं खास दिसायला लागले ना, ती गडबड जास्त करेच ना, जस जसं तिला होईल तस तसं तिचं स्टेप बाय स्टेप ते अंबाबाईचं चालू आहे. तिला बोलणार आहे मी दसऱ्यापर्यंत तुझं ते पूर्ण करून घे. तर हे बघा अशा पद्धतीने मळून ना जसे आपण पुऱ्या लाटतो सेम तसंच लाटून घ्यायचं. झालं का ग तुझं स्केच?
नाही थोडं
आण बघू तुझं अर्ध स्केच दाखवू, अर्ध दाखव की.
नाही थोडं राहिलं.
इतकं खास मी आता येता येता बघितलंय. आणि परला आणायला जावं लागतंय काम आहेत, कारण त्यांचं जे घर आहे जिथं कन्यापूजन आहे ना थोडंसं लांब आहे, त्यामुळे अंधार पण आणि पावसामुळे सगळं पाणी वगैरे तिथं साठलंय आणि विचू काट्याची पण भीती. तर तुम्हाला सईची स्केच पण दाखवते बघू. अर्धवट रंगवलंय अजून, तर ते एवढं अर्ध भाग झालाय, अर्ध नाक एक डोळा. कसं वाटतंय? छान वाटायला एकदम भारी. सोनू दसऱ्यापर्यंत हे कर, आपण शस्त्रपूजा करतो ना त्यावेळेस तिथं ठेवूया हे स्केच, है नाही. तर चला लाटून घेते आणि पुऱ्या केल्यानंतरच आता दाखवते. अक्षरशः इतकं झोप यायला ना आज, खूप झोप यायला लागल्या, दिवसभर कामच काम चालू आहे. चला तर इथंच व्हिडिओचा एंड करणार आहे. तरी म्हणते मी गडबडीत धपाट्यामध्ये काय विसरले, तर धपाट्यामध्ये मी ना तीळ टाकायचं विसरले, कारण जेव्हा मी बनवते ना त्यावेळेस भरपूर असं ह्याच्यावरती मागे पुढे तीळ दिसतं, पण भरपूर असं ओवा आणि जिरा दिसते, काही हरकत नाही, अगदी मनापासून केले हे महत्त्वाचं आहे. तर काही गोल केले आणि काही असे चौकोन बनवले, झटपट होते. म्हणलं आता एवढ्याला कुठे सही आली होती मध्ये मध्ये करायला, पण म्हणलं राहू दे पटापटा होऊन जाईल म्हटलं. तर परला पण आणायचंय ते एक, आणि इतके छान आपल्या फुलाला लागलेत ना धपाटे, इतके सुंदर झाले, खूप छान. चॅनेलवरती कोण नवीन आहे का व्हिडिओ तर बघत राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.